अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आजचा हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. तुम्ही तुमचे जीवन बदलू शकता. स्वामी म्हणतात, हा तुमचा एकही क्षण काळजीत घालवू नका आणि माझ्यावर विश्वास ठेवा. आयुष्यात माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा तो सर्वांचा आदर करतो, गरीब श्रीमंत यामध्ये भेद न करता सर्वांना समजून घेतो. मला माहीत आहे की या आठवड्यात खूप निराश आणि आव्हाने असू शकतात, पण तुझा हा देव तुझे चांगले करेल, विश्वास ठेव. माझ्या बाळा, माझा हा शब्द आहे म्हणून तू माझ्यावर विश्वास ठेवून तुझे काम करत राहा. तुला हा तुझ्यासमोर आलेला ऑनलाईन संदेश वाटत असला तरीही आपण आपली स्वामी आईवर विश्वास ठेवतो हे कधीही विसरू नकोस की तू स्वामींचे लाडके बाळ आहेस. आता स्वामी आईचा तुमची इच्छा पूर्ण करतील, दुःख दूर करतील. तुम्ही स्वामींचे लाडके बाळ आहात. स्वामींचे लक्ष आहे तुमच्यावर, आपल्या सर्वांवरती. स्वामी सर्व काही बघत असतात. माझ्या बाळा, पुढील टाईम तुझ्यासाठी खूप आनंदाचा येणार आहे. अनपेक्षित आर्थिक लाभाचा अनुभव येईल, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या जीवनाची दिशा ही पूर्णपणे बदलणार आहे. पण या आशीर्वादाचा परिणाम तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही हा संदेश किमान 2 मिनिट ऐकून एका व्यक्तीला शेअर करसाल. तुझे चांगले होणार आहे. कोणाचे भले केले तर परमेश्वर आपल्यासाठी प्रगतीचे, आनंदाचे सर्व मार्ग उघडतो. बाळा, मला माहीत आहे की तुला काही व्यक्तींनी दुखवलं आहे आणि आता डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत, पण चिंता सोड. आता तुम्ही प्रत्येक प्रार्थना तुझी पूर्ण होणार आहे. तुमचा स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर आपल्या या स्वामी भक्ती प्रतिभा ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींच्या नावाचा जयघोष टाईप करा. जेव्हा आपल्याकडे काहीही उरले नाही स्वामी शिवाय, तेव्हाच आपल्या आयुष्यात अचानक चमत्कार होतो. हेच खरं सत्य आहे. आपण निराश होतो त्या वेळेला स्वामी एक आशेचं किरण दाखवतात. तुमच्या दुःखात देव तुमच्या पाठीशी आहे. तुमचे अश्रू त्यांनी पुसले आहेत. तुम्ही दुःखात असताना त्यांनी मार्ग दाखवला. कोणतेही वाईट जवळ जाणार नाही, कारण तो तुमचा देव आहे, आई आहे, माऊली आहे. आपली आई सतत पाठीशी असते, डोक्यावर आशीर्वादाचा हात असतो, प्रेमाने जवळ घेते व मार्ग दाखवते. ती आहे या साऱ्या जगाची माऊली, म्हणजेच स्वामी माऊली. तुमची स्वामींवर विश्वास असेल, प्रेम असेल, श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. पुढील काही मिनिटात तुमचे आयुष्य बदलणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. कधी न संपणारे तुमचे भविष्य आनंद व खरे प्रेमाने भरून जाईल. सुख, मोठा आनंद तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात येणार आहे. मी तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे आलो आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव, मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तुझी वेळ वाईट असेल पण तुम्ही नाही, वेळ निघून जाईल नामस्मरणाने. बस तुम्ही स्वामी आई सर्व ठीक करतील. नशिबात जे लिहिलेलं आहे कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ज्याला स्वामींचा आधार माहीत आहे तो भय, चिंता आणि दुःखांपासून कायमच दूर राहतो. जर तुमचा स्वामी आईवर, देवावर विश्वास असेल तर तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही स्वप्न पाहत आहात. फक्त विश्वास कायम ठेवला पाहिजे. विश्वासाने आपले जीवन सकारात्मक ऊर्जाने भरले जाते. तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.